दहिवडी कुळकजाई रस्ता वाहतुकीसाठी तात्पुरता बंद. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. शिंदी खुर्द या ठिकाणी चालू असलेल्या पुलाच्या कामामुळे साईटचा रस्ता खचलेला आहे व वाहतूक तात्पुरती विस्कळीत झालेली आहे. माण तालुक्यातील दहिवडी कुळकजाई जाणारा रस्ता शिंदी खुर्द नजीक ओढ्यावर चालू असलेल्या पुलाच्या कामामुळे साईटने पर्यायी रस्ता काढून दिलेला होता व हा कच्चा रस्ता वाहून गेल्यामुळे दहिवडी कुळकजाईकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. दहिवडी पोलीस ठाण्याचे अंमलदार यांनी त्या ठिकाणी तत्पर जाऊन पाहणी करत रस्ता वाहतुकीसाठी बंद केला. माण तालुक्यात गेल्या चार पाच दिवस झाले सलग संततधार पाऊस पडत असल्यामुळे अनेक ठिकाणी ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. कुळकजाईकडे जाणारा मुख्य रस्त्यावरील शिंदी खुर्दमधील ओढ्याला आज सकाळी पावसा पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर आल्याने रस्त्यावरील पुलाचे काम चालू असून साईटने काढून दिलेला रस्ता वाहून गेल्यामुळे सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. दहिवडी कुळकजाई बुध सातारा फलटण या ठिकाणी जाणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे या रस्त्यावरील जवळपास जवळपासच्या अनेक गावांचा संपर्क ह्या रस्त्याशी येत असून संबंधित ठेकेदाराने तातडीने हा रस्ता दुरुस्त करावा, पुलाचे काम करून रस्ता तात्काळ चालू करावा अशी मागणी जनतेतून होत आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार विशाल गुरव पाटील, माणदेश न्यूज, शिंदी खुर्द. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बाजूलाच असणारे घंटी.